अक्कलकोट हे श्री स्वामी समर्थ महाराजांचे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थांच्या जीवनावर आधारित आणि त्यांच्याशी संबंधित वस्तूंचे एक संग्रहालय आहे. त्याला श्री स्वामी समर्थ चरित्र दर्शन फोटो संग्रह किंवा शस्त्रगृह असेही म्हटले जाते. हे संग्रहालय श्री स्वामी समर्थ मंदिराच्या परिसरातच किंवा त्याच्या जवळ आहे. अक्कलकोट शहरातील भोसले राजघराण्याने येथे अनेक जुन्या पारंपरिक शस्त्रांचा संग्रह प्रदर्शन स्वरूपात जतन करून ठेवलेला आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची खडगे, तलवारी, ढाली, बर्चा, भाले, दांडपट्टे, कुऱ्हाडी, बंदुका, खंजीर इत्यादी वस्तूंचा समावेश आहे. हे संग्रहालय श्री स्वामी समर्थांच्या काळातील आणि त्यांच्याशी संबंधित असलेल्या वस्तूंचे दर्शन घडवते, ज्यामुळे भक्तांना आणि पर्यटकांना त्या काळाबद्दल आणि स्वामींच्या जीवनाबद्दल अधिक माहिती मिळते. हे एक प्रकारचे ऐतिहासिक संग्रहालय आहे. मंदिराच्या दर्शनाच्या वेळा सकाळी 6 ते रात्री सकाळचे 10 पर्यंत असतात, त्यामुळे संग्रहालयाच्या वेळाही साधारणपणे याच वेळेत असतील असे अपेक्षित आहे. अक्कलकोटला भेट दिल्यास हे संग्रहालय स्वामींच्या चरित्राबद्दल आणि त्या काळातील इतिहासाबद्दल जाणून घेण्यासाठी एक चांगला अनुभव देईल.